ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज आपल्या भयकथेचं नाव आहे देव. आता हे नाव ऐकल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना निर्माण झाली असेल आणि ती भावना म्हणजे परमेश्वराबद्दल. सगळ्यांना माहिती आहे की जो वर बसलेला परमेश्वर आहे तो एकच आहे. भलेही आपण पृथ्वीवर आपल्या कित्येक मूर्त्या काढून कित्येक नावं देऊन त्यांना पूजतो, पण सगळ्यांना माहिती आहे की तो एकच आहे. आणि सगळ्यांना हे सुद्धा माहिती आहे की जो परमेश्वर आहे तो खाली त्यांच्या लेकरांना सगळ्यांना एक समानच मानतो. कुणाला वर कुणाला खाली असं मानत नाही. तो सगळ्यांना सुखद देण्याचा प्रयत्न करतो, सगळ्यांना चांगल्याच रस्त्यावर चालण्याचा उपदेश देतो. पण कसं आहे ना, आज जे आपल्या स्टोरीचं नाव आपण देव दिलेलं आहे हे थोडंसं वेगळं आहे. कारण की ज्या माणसाने देव समजून एका मूर्तीची पूजा केली, खरं तर ती मूर्ती देवाची नव्हतीच. त्या माणसाचा गैरसमज होता आपण ज्या मूर्तीची पूजा करतोय ती एका देवाची मूर्ती आहे म्हणून. आणि ती मूर्ती त्या माणसासोबत जे काही करते ना ते फार भयंकर करते. आणि शेवटला कुठंतरी त्या माणसाला जाऊन समजतं की अरे आपला तर हा खूप मोठा गैरसमज होता, हा तर देव नाही आहे. त्याला कुणीतरी सांगतं की बाबा ही देवाची मूर्ती नाही आहे, तेव्हा त्याचे डोळे उघडतात, पण मात्र त्यावेळेस फार उशीर झालेला असतो. पुण्यामध्ये राहणारा एक विश्वास नावाचा माणूस असतो. मिडल क्लास फॅमिलीमध्ये वाढलेला आणि त्याने हिंमत करून एक फॅक्टरी उभी करण्याचा निर्णय केलेला असतो. आपल्या घरातली जेवढी पण सेविंग केलेली आहे, जेवढे पण नातेवाईक आहेत त्या सगळ्यांकडून पैसा जमा करून कंप्लीट एका करोडची फॅक्टरी तो उभी करण्याचा निर्णय करतो. तो इन्व्हेस्ट करतो, तो हिंमत लावतो. त्याला वाटतं की बाबा आपण काहीतरी करून या गरिबीतून बाहेर निघलो पाहिजे आणि आपण ज्या स्तरावर आहे ना त्या स्तराच्या वर गेलो पाहिजे. बघा कसं असतं ना, आपल्या कुळांमध्ये एक रीत चालत आलेली आहे, आपल्या परिवारांमध्ये एक रीत चालत आलेली आहे. जर आपला परिवार एखादं काम करत असेल तर तेच काम वारंवार त्या परिवारामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्या करतात. मग कोणी शेतकरी असो, कोणता दुसरा व्यवसाय करणारा असो, ते तेच व्यवसाय करत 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 त्याच क्रायटेरियामध्ये जगतात, त्याच सर्कलमध्ये ते फिरतात. बघा ते असतं एक आता कथेमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. एक बेंडूक असतं, ते छोट्याशा डोक्काडात राहतं आणि त्याच्यामध्ये त्या बेंडकाला वाटतं की हे जे डोपूक आहे ना हे एवढंच माझं जग आहे, पण त्याला माहिती नसतं की बाहेर काय आहे म्हणून. मग ते एकदा चुकून त्या डोपक्याच्या बाहेर पडतं आणि बाहेरचं जेव्हा ते जग बघतं त्यावेळेस त्याचा तो गैरसमज दूर होतो की अरे बापरे, जग तेवढंच नाही आहे, जग अजून खूप मोठं आहे जे आपण बघण्याची हिंमत करत नव्हतो. पण ज्यावेळी त्याने हिंमत केली त्यावेळेस त्याला ते पूर्ण जग दिसलं. तसं मग दर पिढ्यानुपिढ्या दर पिढ्यानुपिढ्या एकच परंपरा, एकच व्यवसाय, एकच काम करत असतो आणि नंतर कुणीतरी कुठंतरी कोणत्या तरी पिढीमध्ये एक असा माणूस निघतो जो की या सगळ्या चिखलातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतो आणि तेव्हापासूनच त्याच पिढीपासून त्याच माणसापासून त्याच्यानंतरच्या पिढ्या सुधरत सुधरत जातात. तर तुमच्या पिढीमध्ये जर तुम्ही असाल आणि तुम्ही जर ही कथा ऐकत असाल तर थोडी हिंमत लावा. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे, जे काही करायचं आहे त्याच्यामध्ये थोडीशी हिंमत दाखवा, हिंमत लावा, भलेही लॉस होऊ द्या पण लावा आणि एकदा निर्णय घेऊनच बघा. तर आता आपण वळूयात आपल्या स्टोरीकडं, जे की अशीच त्या विश्वास नावाच्या माणसाची असते. तर तो एक करोडची फॅक्टरी उभी करण्याचा निर्णय करतो, उभी करतो, पण त्याचं जे नशीब आहे ते त्याला साथ देत नाही. ते त्याला थोडंसं मागं खेचण्याचा प्रयत्न करतं. त्याचे जसे विचार असतात तशा पद्धतीनं त्याचा व्यवसाय चलत नाही, त्याची फॅक्टरी चलत नाही. जेवढा त्याने विचार केला होता तेवढं तर सोडाच, जे काट्यावर काटा असतो ना तो सुद्धा त्याला भेटत नव्हता. म्हणजे खर्च खर्चही त्याचा निघत नव्हता. तो डिप्रेशनमध्ये जाऊ लागला. घरी आल्याच्यानंतर बायकोसोबत भांडण, लेकरासोबत भांडण, आईसोबत भांडण, वडिलांसोबत भांडण, जिकडं नाही तिकडं त्याच्यासोबत नाही करायचं, ज्याच्यासोबत करायचं नाही त्याच्यासोबत तो भांडण करू लागला. चिडचिड चिडचिड होतं ना बघा, माणसाला जर असं काही झालं ना तर माणूस चिडचिड करतो आणि जर मनासारखी गोष्ट झाली तर मग तो म्हणतो की हां ओके आहे, आता चांगलं आहे. तसं विश्वासचं होतं, तो चिडचिड करत होता. तो जिथं नाही जायचं ना तिथं जाऊन बघितलं त्याने, सगळ्या गोष्टी ठीक होत्या, क्वालिटी ठीक होती, जो तो व्यवसाय करू लागला तोही ठीक होता, पण कसं तरी त्याला यश भेटतच नव्हतं. तो एखाद्या महाराजाकडे जायचा, ज्याला विचारायचं नाही त्याला विचारायचा, सगळेजण तात्पुरतं त्याचं समाधान म्हणायचे आणि नंतर त्याला सोडून द्यायचे. मग एका दिवशी तो आणि त्याचा मित्र एका हॉटेलवर जेवणासाठी गेले. त्यांनी थोडी थोडी ड्रिंक केली. टेन्शन ड्रिंक केल्याच्या नंतर ते दोघंही जणं आपापल्या घराकडे निघाले. आता जी हॉटेल होती ती विश्वासच्या घराच्या थोडीशी अंतरावर होती, म्हणजे थोडीशी काय बरीच अंतरावर होती, दहा ते पंधरा किलोमीटरवर. आणि जे विश्वासचं घर होतं ते थोडंसं अशा एरियामध्ये होतं की तिथं थोडंसं सुनसान एरिया असल्यासारखं, म्हणजे नवीन नवीन कॉलनी कशी बनते ना तशा प्रकारचा एरिया होता आणि त्या एरियामध्ये विश्वासचं घर होतं. तर ड्रिंक वगैरे करून, जेवण वगैरे करून विश्वास आपल्या कारमध्ये आपल्या घराकडे येऊ लागला. त्यावेळेस त्याची नजर एका रोडच्या साईडला पडलेल्या वस्तूकडे गेली आणि ती वस्तू त्याच्या डोळ्यामध्ये चमकली. तो थांबला.
उतरला. उतरल्याच्या नंतर ती वस्तू उचलायच्या अगोदर त्याने बाथरूम केली. बाथरूम करता वेळेस आणि आता आता याच्यामध्ये पण एक गोष्ट अशी झाली होती की विश्वासने गाडी थांबवली. विश्वासने गाडी मेन रस्त्यामध्ये थांबवली. रस्ता काय फार मोठा नव्हता, खेडपी रस्ता असल्यासारखा होता, त्यामुळे त्याने मेन रस्त्यामध्ये थांबवली आणि जी वस्तू चमकली होती ती इकडच्या बाजूने चमकली होती, ड्रायव्हर साईडनं. पण तो ड्रायव्हर साईडनं उतरून डोळ्याच्या अर्धवट झाकत झाकत इकडच्या साईडनं आला आणि इकडच्या साईडनं तो बाथरूम करायला लागला आणि तिकडचा दरवाजा उघडून तो मधात बसण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळेस विश्वासच्या कानावर एक आवाज आला आणि विश्वासला तो असा आवाज म्हणला की विश्वास, चुकीचा दरवाजा खोलतोय तू. मग विश्वास असा थोडासा जागी झाला, इकडं तिकडं बघितलं कोण आहे म्हणून, तो दरवाजा बंद केला. मग फिरून गाडीच्या इकडून आला आणि इकडचा दरवाजा ओपन केला आणि तो बसणारच की पुन्हा त्याच्या कानावर आवाज आला, विश्वास तू मला विसरतोय. विश्वास पुन्हा असा थोडासा जागेवर आला, इकडे तिकडे बघितलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अरे आपण गाडीच्या खाली या कारणासाठी उतरलो होतो की आपल्याला रोडच्या साईडला काहीतरी चमकल्यासारखं दिसलं. मग तो दरवाजा बंद करतो आणि जिकडे चमकल्यासारखं दिस दिसलं होतं तिकडं तो असा वळून बघतो, तर तिथं ना एक दगडाची मूर्ती होती. जे त्या मूर्तीचं तोंड होतं ते पूर्णपणे कुंकुवाने भरलेलं होतं आणि जी बाकीची मूर्ती होती ते निख्खा काळा गोटा होता, काळा दगड. तुम्ही बघितलं असाल काळा दगड एखाद्या मंदिरावर लावलेला असतो बघा, फार जुन्या काळातले असतात ते, तशा प्रकारचा ती दगडाची मूर्ती होती. विश्वास त्या मूर्तीला उचलतो, बघतो आणि त्याला बघता बघता एक असा अनुभव येतो त्याला, असं फील येतं त्याला की त्याला वाटतं की यार माझ्यापाशी आता काय चालू आहे काय की. त्याची इच्छा असूनसुद्धा तो त्या मूर्तीला फेकू शकत नव्हता. विश्वास ती मूर्ती घेतो, गाडीमध्ये बसतो आणि साईडच्या सीटवर ती मूर्ती ठेवतो आणि घरी येतो. ती विश्वास मूर्ती घेऊन आपल्या घरामध्ये शिरतो. जसा तो घरामध्ये जातो तशी घरामधली सगळी लाईट जाते. विश्वासला काय कळत नाही, लाईट गेली कशी काय. विश्वासच्या घरामध्ये इलेक्ट्रिक लाईटसुद्धा होती, सोलार लाईटसुद्धा होती, इन्व्हर्टरसुद्धा होते, म्हणजे सोलारला जोडलेलेच असतात. तर त्याला कळालं नाही की लाईट गेली कशी, घरामधली लाईट तर कधीच जात नाही आपल्या, मग आता गेली कशी. आणि ती जी लाईट गेली ना ती लाईट त्या मूर्तीमुळे गेली होती. मग विश्वास असा लडखडत लडखडत आपल्या देवघरामध्ये जातो. त्याच्या घरामध्ये चोवीस तास दिवा लावलेला असायचा, मोठा दिवा असायचा, त्याच्यामध्ये भरपूर तेल असायचं आणि ते दिवा लावलेला असायचा. जसा विश्वास देवघरात जातो तसा तो दिवा देखील विझतो. त्यावेळेसुद्धा विश्वासला वाटत ते की यार हे काय, दिवा का विझलाय. मग तो तिथून परत गेला ना तसाच परत बाहेर येतो.
आणि त्याची एक स्टोरूम होती. त्या स्टोरूममध्ये तो जातो आणि त्याच्याजवळची जी मूर्ती आहे ती स्टोरूममध्ये ठेवतो आणि दरवाजा बंद करून आपल्या बेडरूममध्ये आपल्या बायको लेकरापाशी येतो आणि झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर सकाळी सकाळी त्याला एक कॉल येतो. तो उठत नाही, तो कॉल उचलत नाही, पण तो कॉल वाजतच असतो. एकदा येतो, दोनदा येतो, तीनदा येतो, चारदा येतो, पाच वेळास कॉल येतो. सहाव्या वेळेस तो कदरून कदरून उठतो आणि आपल्या बायकोवर धावतो. तुला कळत नाही का किती फोन वाजतोय तो, मी झोपलेला आहे, उचलायचा नाही तर उचलून त्याला साईडला ठेवून द्यायचं, कशाला एवढा वाजू देतेस तू फोन? त्याची बायको म्हणते, अहो मी बाथरूममध्ये होते, आंघोळ करू लागले, तुम्ही उठले जस्ट मी पण आले ना. विश्वास म्हणतो की सोड, तुला ना बोलूनच फायदा नाही. तो रागारागामध्ये जातो, फोनवर हात ठेवतो, झापकर उचलतो आणि जोरात म्हणतो, हॅलो, कोण आहे, काय काम आहे एवढ्या सकाळी सकाळी? तिकडून एक माणूस बोलतो आणि ते माणूस बोलल्याच्या नंतर विश्वासचा जो राग असतो ना तो एका सेकंदाच्या आत उडून जातो. तो हसतो आणि समोरच्या माणसाला thank you म्हणतो. तो फोन खाली ठेवतो आणि त्याच्या बायकोला तसंच उचलतो, जे की टॉवेलमध्ये गुंडाळलेली असते. विश विश्वास तिला उचलतो आणि गोल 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 तिला घुमवतो आणि खाली ठेवतो आणि तिला एक चुंबन देतो. तिला म्हणतो की आज डील झाली, माझी डील ओके झाली आहे आणि या डीलनं मला जितकं पण नुकसान झालेलं आहे ते सगळं नुकसान रिकवर होणार आहे. माझी खूप मोठी डील आहे. त्याच्या बायकोला I love you म्हणतो, तिला मिठी मारतो, तिला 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 असं खुश करून टाकतो. ती पण खुश होते. आता बायकोचं काम कसं असतं ना, नवरा खुश तर बायको खुश, तसं विश्वासच्या बायकोचं होतं. तर बिचारी खुश झाली. विश्वास नटून थटून आपला ऑफिसमध्ये जातो, डील वगैरे कंप्लीट करतो आणि सगळं ओके झाल्याच्यानंतर संध्याकाळी देखील हसऱ्या चेहऱ्यानं घरामध्ये येतो. बायकोला सांगतो की अरे आपलं ओके झालं आहे. मग त्या रात्री तो झोपी जातो आणि झोपता झोपता त्याच्या डोक्यामध्ये एक गोष्ट येते, त्याला एक गोष्ट आठवते आणि ती गोष्ट म्हणजे रात्रीला त्याने जी मूर्ती उचलून आणली होती ती त्याने स्टोरूममध्ये ठेवली आणि त्याच्या मनामध्ये एक अशी भावना निर्माण झाली की जेव्हा ती मूर्ती माझ्या आयुष्यात आली ना त्यावेळेस माझ्या आयुष्यामधलं जे हे आहे ना एक कर्कशपणा हा निघून गेला आहे. ती मूर्ती येणं आणि माझं प्रॉफिट होणं काहीतरी योगायोग नाही आहे हा, हा त्या मूर्तीचाच काहीतरी चमत्कार आहे. विश्वास पटकन उठतो, स्टोरूममध्ये जातो, त्या मूर्तीला घेतो, तिला साफसफाई करतो, पण तिच्या तोंडावर, त्या मूर्तीच्या तोंडावर जे पण कुंकू वगैरे लावलेलं असतं ना, तो विश्वास त्या कुंकवाला धुण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ते कुंकू धुतल्या जात नाही आणि त्याच्यामुळं स्पष्टपणे ओळखू येत नाही की ती मूर्ती आहे काची. पण त्या मूर्तीकडे बघितल्यानं असं वाटत होतं की ती नारायणाची मूर्ती आहे. ते हात, गथा सगळं काही होतं, फक्त तोंड दिसत नव्हतं. मग विश्वास काय करतो, ती मूर्ती घेतो आणि जे स्टोरूम होतं ना त्याच्यातला सगळा पसारा बाहेर काढतो, सगळा टोटल, जितका होता तितका सगळा सगळा बाहेर फेकून देतो. आणि हे सगळं प्रकरण कधी होते माहिती आहे? संध्याकाळी अकरा वाजता, म्हणजे रात्री अकरा वाजता. आणि ते जेव्हा पसारा बाहेर काढत होता त्यावेळेस त्याच्या बायकोला ते सगळं काय ऐकू येत होतं. त्याची बायको झोपीतून उठून येऊन बघते विश्वासकडं, तर विश्वास अशा पद्धतीने तो पसारा बाहेर फेकत होता की कितीतरी ताकद त्याच्या अंगामध्ये आली आहे, कितीतरी चपळपणा त्याच्या अंगामध्ये आला आहे आणि तो आत्ता जवान आहे. आणि जवान असल्याच्या नंतर कसं असं चप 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 पसारा बाहेर फेकते माणूस, तशा प्रकारे तो विश्वास त्या रूममधला सगळा पसारा बाहेर फेकायला लागला वेड्यासारखा. त्याच्या तोंडावरची जी चमक होती ती चमक इतकी होती की त्या चमकेला बघून त्याची बायको भ्यायला लागली. दूर उभी होती एका कोपऱ्यामध्ये. विश्वास पसारा जोरजोरात बाहेर फेकतोय, जे काय होतं मधात फेकता फेकता त्याचं लक्ष बायकोकडे गेलं. बायकोकडे गेल्याच्या नंतर थांबला. अरे पार्वती, तू इथं? अरे मला आवाज तर द्यायचा ना, मी मी कामामध्ये व्यस्त होतो. काय झालं, तू का उभी आहेस आणि तू अशी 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 का बघतेस माझ्याकडं? त्याची बायको त्याला विचारते की अहो तुम्ही ठीक आहेत ना? विश्वास एकदम असा चपळपणाने एकदम असा फ्रेश म्हणतो, अरे मला काय झालं आहे, मी तर ओकेच आहे ना, बघ किती तंदुरुस्त आहे मी, माझं एरी कसं डोकं वगैरे दुखत होतं ना, आता एकदम फ्रेश आहे. अगं आज डील झाली आहे, माझ्यावर जेवढं कर्ज होतं ना ते एका डीलमध्ये एका झटक्यामध्ये नील झाले माझं, का नकोय खुश. आणि तुला माहिती आहे हे सगळं ना या मूर्तीमुळे झालं आहे. या या. त्याची बायको थोडीशी समोर येते आणि त्या मूर्तीकडं बघते. जेव्हा त्याच्या बायकोने त्याच्या मूर्तीकडं बघितलं ना त्यावेळेस तिच्या मनामध्ये एक एक वेगळी फिलिंग आली. एक अशी फिलिंग आली की जसं स्मशानभूमीमधला एखादा गोटा उचलून आणलाय आणि त्या गोट्याकडे बघितल्याच्या नंतर कशी फिलिंग येते माणसाला, तशा प्रकारचं फील विश्वासच्या बायकोच्या मनामध्ये व्हायला लागलं. तिला व्हायला लागलं. तिनं थोडंसं असं वाकडं तोंड केलं. लगेच विश्वास तिच्यावर झाला, रे काय मूर्ख माणूस आहे तू, अरे देवाची मूर्ती आहे ती, बघ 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 देवाची मूर्ती आहे, खाली बघ गदा आहे, धनुष आहे, हा वाकडं तोंड करतेस तू, अरे माझा देव आहे तो. अरे ही मूर्ती आली ना तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये चांगली गोष्ट झाली. चल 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 जाय तू, जाय जाय, झोपी जाय, झोपी जाय, झोप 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 झोप. विश्वाची बायको म्हणते, अहो तुम्ही पण चला ना, सकाळी करा काय करता येते तुम्ही, आता चला, रात्रीचे अकरा वाजलेत, सगळे नेमकेच झोपलेले आहेत, असा आवाज वगैरे ऐकला तर आई बाबा बाहेर येतील, काय विचार करतील. विश्वास तिला म्हणतो, तुला जाय म्हणलं ना मी, का डोकं खातीयस, तू जा, आता बघ जरासं सामान राहिले ते सामान बाहेर काढतो, ही मूर्ती तिथं स्थापित करतो, थोडीशी पूजा करतो आणि मग मी बाहेर येतो. विश्वासची बायको म्हणते, अहो सकाळी करता येईल ना. विश्वास लगेच तिच्यावर धावतो, तुला जाय म्हणलं ना, ऐकू येत नाही तुला, हा जाय जाय.
त्याची बायको तिथून चुपचाप निघून जाते. राहिलेले जे सामान होतं त्या रूममधलं ते सगळा विशाल बाहेर काढतो, साफसफाई करतो, एक नवा कपडा आणतो, तिथं आथरतो, त्याच कपड्यावर एक पाट ठेवतो, पाटावर दुसरा नवा कपडा आथरतो, त्याच्यावरती मूर्ती ठेवतो, अगरबत्ती आणतो, दिवा आणतो. आणि अगरबत्ती दिवा कुठला आणतो माहिती आहे? देवपाटातला. जे दिवा विश्वास देवपाटामध्ये लावत होता, जो कधी विजत नव्हता, तो दिवा तो उचलून आणतो. त्या देवपाटामधली जी अगरबत्ती आहे ती अगरबत्ती उचलून आणतो आणि या देवाची पूजा करतो. आणि त्याची पूजा अशी करतो की बघायचं कामच नाही. त्याला कुठून मंत्र पाठ झाला त्याचं त्यालाच माहिती नाही. एकच मंत्र तो म्हणायला लागला. त्या देवाची पूजा झाल्याच्या नंतर मंत्राचा जप करत राहिला आणि तो मंत्राचा जप त्याचा किती वेळ चालला माहिती आहे? रात्री दीड वाजेपर्यंत. जेव्हा त्याची बायको रात्री दीड वाजता उठून परत त्याच्याकडे आली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला, त्यावेळेस विश्वासला जाग आली की अरे आता आपल्याला झोपावं लागेल, टाईम झाला आहे, अर्धी रात्र झाली आहे. तेव्हा तो विश्वास त्याच्या बायकोसोबत त्याच्या रूममध्ये आला. रूममध्ये येईपर्यंत, झोप लागेपर्यंत विश्वास त्याच्या बायकोला एकच गोष्ट बोलत राहिला की खरंच खूप देव पावला, तो देव माझ्यासाठी खूप काही आहे. अगं वेडे, मी आता जेव्हा त्याचे मंत्र पाठ करू लागलो ना, जेव्हा मी पूजा करू लागलो ना, अगं मला कळालंच नाही कधी दीड वाजला तो, असा विश्वास बोलायला लागला. विश्वासचं बिहेवियर ना खूप चेंज झालं होतं, त्याचा स्वभाव एक्स्ट्रीम लेवलवर चेंज झाला होता. दुसरा दिवस उजाडतो, विश्वास कामावर जातो, परत संध्याकाळी येतो, परत संध्याकाळी खुश. असं करत करत एक महिना जातो आणि त्या महिन्यामध्ये प्रत्येक रात्री दीड दीड वाजेपर्यंत विश्वास त्या देवाची पूजा करायला लागला. रात्री अकरा वाजता चालू करायचा तर दीड वाजेपर्यंत महिनाभर चालत राहिलं. आता त्या पूजेमुळं त्याच्या बायकोला राग यायला लागला, कारण की त्याचा नवरा तिला टाईम देत नव्हता, टाईम भेटतच नव्हता तर देईल कुठून? तिथून गेला की तो गप झोपायचा, तिथून तिथं जाईपर्यंत बोलायचा. आणि एक महिनाभर एक सारखं विश्वासची बायको विश्वासला त्या पूजेच्या जागेवरून उठवू उठवून यायची. आणि आता आता नंतर तर आठ दिवस झाले असं होऊ लागलं, विश्वासची बायको त्याला उठवायला जाऊ लागली तर पहिले विश्वास तिच्यावर धावू लागला, नंतर थोडा शांत होऊ लागला, नंतर त्याच्यासोबत येऊ लागला. आता हे काय व्हायला नाही काय कळत नव्हतं. एवढं मग्न कधी कधी कशीपासून. आणि जेव्हापासून विश्वास त्या देवाची पूजा करायला लागला तेव्हापासून विश्वास जिकडे देवपाटामध्ये देव होते त्या देवांची पूजा करणं बंद केली होती त्याने, पूजा करत नव्हता तो. आता त्याचं वागणं, बोलणं, राहणं हे सगळ्यांना दिसून येऊ लागलं की थोडंसं चेंज झालं आहे, बदललं आहे, काहीतरी गडबड आहे. पण कुणी काहीच बोललं नाही, कारण की विश्वास खुश होता. त्याचा बिझनेस एवढा जोरावर चालू लागला की त्या फील्डमध्ये जितक्यांचे पण बिझनेस होते ना त्या सगळ्यांना विश्वासचा बिझनेस बीट केला होता.
पण महिनाभर तो घरामध्ये असं कृत्य करायला लागला. महिनाभर त्याने बायकोला टाईमच दिला नाही. त्याची बायको चिडचिड झाली, त्याची बायको त्याच्यावर धावली, दोघांच्या मधात भांडणं झाले. भांडणं झाल्याच्या नंतर विश्वासला फार राग आला. रात्रीचे अकरा वाजले आणि अकरा वाजल्याच्या नंतर विश्वास त्याच्या त्या स्टोअररूममध्ये गेला आणि दरवाजा आतून लावून घेतला. आणि त्या दिवशी विश्वास कम्प्लिटली सकाळी साडेचार वाजेपर्यंत पूजा करत बसला. आणि त्या दिवसपासून कंप्लीट आठ दिवस तो तशा प्रकारची पूजा करत बसला. आणि त्या आठ दिवसामध्ये त्याचं लेकरू बिमार पडलं, त्याची आई बिमार पडली, तरी त्याला काही फरक पडला नाही. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर त्याची बायको अजून चिडचिड करायला लागली विश्वासवर, अजून जास्त, अजून जास्त. एक महिना झाला परत विश्वासच्या बायकोला सहन झालं नाही आणि विश्वासची बायको आपलं लेकरू घेऊन तिच्या माहेरी निघून गेली. तरी पण विश्वासला काहीच फरक पडला नाही. तिसऱ्या महिन्यामध्ये विश्वास रात्र रात्रभर त्या देवाची पूजा करायला लागला. जेव्हा त्याची आई, त्याचे बाबा त्याला बोलवायला जायची तर तो उठायचा नाही, तो जेवायचा नाही. कधी कधी तर दिवस दिवसभर त्या देवाची पूजा करायला लागला. त्याला कळत नव्हतं की नेमकं करतोय काय म्हणून मी. पण एवढं त्याच्याजवळ पैसा मात्र अडमाप येऊ लागला. पण कसं असतं ना, पैसा किती जरी असला ना, आपल्या फॅमिलीला आपला टाईम पाहिजे असतो, आपला पैसा नाही. आपल्या फॅमिलीमध्ये आपण जर खुश राहिलो ना तर आपली पूर्ण फॅमिली खुश राहते. आपल्या फॅमिलीमध्ये आपण जर त्यांना टाईम दिला ना तर त्या फॅमिलीला पैसा मॅटर करतच नाही. कामापुरता पैसा जरी असला ना तरी फॅमिली खुश राहते. पण इथं जरा उलटच झालं. विश्वास आपल्या फॅमिलीला पैसा तर खूप जास्त देऊ लागला, पण टाईम अजिबात देत नव्हता, अजिबात त्यांना बोलत नव्हता. मग एक दिवस असा येतो की विश्वासची जी आई असते ती बिमार पडलेली असते आणि ती अचानक मरण पावते. मेल्याच्या नंतर विश्वासचे जे बाबा असतात ते बाहेरून दरवाजा जोर जोरात ठोकतात, ओरडतात, बोंबलतात. कंप्लीट एक ते दीड तास त्याला सांगतात की तुझ्या आईची तब्येत खराब झाली आहे, तुझ्या आईला श्वास घेता येईना झाला, तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल, प्लीज विश्वास दरवाजा खोल. एक ते दीड तास त्याचे बाबा त्याच्या स्टोरूमच्या दरवाजाच्या समोर दरवाजा वाजवत उभे होते, ओरडत उभे होते. अखेरच्याला विश्वासनं ऐकलं नाही आणि त्याच्या बाबांनी शेजाऱ्यांना फोन केला, शेजाऱ्यांची गाडी घेतली, त्याच्या आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले आणि हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर त्या बाईनं तिचा दम तोडला. डॉक्टर म्हणले, तुम्ही जर अर्धा घंटा अगोदर आले असते ना तर तुमची वाईफ वाचली असती. विश्वासचे बाबा शांत मनानं बसलेले होते. त्याने ही गोष्ट सगळ्यांना सांगितली की विश्वासने असं असं केलंय म्हणून.
पण विश्वासला काहीच फरक पडला नाही. एक महाराज विश्वासच्या बायकोजवळ आला आणि त्याला म्हणला की तुमच्या घरात जी प्रॉब्लेम व्हायली ना तिच्या पाठीमागे एक मोठं कारण आहे. आता खरं म्हणलं तर त्याची बायकोच त्या महाराजाला विचारत होती की बाबा आमच्या घरामध्ये अशा अशा प्रॉब्लेम्स व्हायल्यात, जेव्हापासून ती मूर्ती आलेली आहे त्या मूर्तीमुळं माझा जो नवरा आहे तो फार भयानक परिस्थितीमध्ये गेलेला आहे. त्याला त्याची माय जरी मेली ना तरीसुद्धा त्याला कळालं नाही आहे. माझं लेकरू बिमार होतं, माझ्याकडे लक्ष दिलं नाही, मी भांडणं करून आली माझ्या घरी तरीसुद्धा त्याने मला एक फोनसुद्धा केला नाही. हालाकी विश्वास आणि त्याच्या बायकोचं लव्ह मॅरेज होतं तरीसुद्धा त्यांच्या मनातला गोडवा संपून गेलेला होता. तर हे सगळं त्या महाराजाला सांगितल्याच्या नंतर तो महाराज म्हणला की तुमच्या घरामध्ये जी मूर्ती आहे ना ती पहिले तू बाहेर काढ. ती बाहेर काढल्याच्या नंतर त्या मूर्तीला घे, लाल रुमालामध्ये गुंडाळ, विश्वास घरी नसताना आणि सरळ माझ्याकडे घेऊन ये. मग एका दिवशी विश्वास आपल्या ऑफिसवर गेला. त्याच्या बाबांनी सुनाला फोन केला की बघ पार्वती, आज विश्वास घरी नाही आहे, तू ये आणि ते काय करायचं ते कर. पार्वती येते, पटकन स्टोरूममध्ये जाते, ती मूर्ती उचलते, तिला गुंडाळते आणि त्या महाराजापाशी नेऊन देते. तो महाराज त्या मूर्तीला बघितल्या बघितल्या म्हणतो की ही मूर्ती शैतानाची मूर्ती आहे, ही मूर्ती राक्षसी मूर्ती आहे. या मूर्तीवर एक असा श्राप आहे, जो पण माणूस या मूर्तीची पूजा करल तो माणूस पूर्णपणे या मूर्तीमध्ये लीन होईल आणि ही मूर्ती त्या माणसाची जी इच्छा आहे ना ती इतकी भरमसाठ देईल की त्या माणसाला खूप आनंद होईल. पण एक गोष्ट होईल की त्या माणसाजवळचे जे माणसं आहेत ना ते दूर जातील आणि अखेरच्याला ते सगळे माणसं मरतील, पण ती मूर्ती थांबणार नाही ना, तो माणूस थांबणार नाही. आता ही मूर्ती तुम्ही आणली आहे, आता याच्यानंतर त्या माणसाचं काय होईल काय नाही हे मी सांगू शकत नाही, पण ही मूर्तीवर मी थोडे तंत्रमंत्र करतो, थोडे धागे वगैरे बांधतो आणि ही मूर्ती नेऊन तुम्ही एका नदीमध्ये फेकून द्या आणि नंतर तुम्ही तुमच्या हजबंडला सांभाळण्याचं काम करा. त्या महाराजांनी त्या मूर्तीवर तंत्रमंत्र टाकले, त्याला धागे दोरे बांधले आणि एका नदीमध्ये फेकून द्यायला सांगितले. पार्वतीने ती मूर्ती घेतली आणि नदीमध्ये फेकून दिली. घरी आली. घरी आल्याच्या नंतर पार्वतीचा नवरा चिड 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 करायला लागला. मूर्ती दिसत नव्हती, कुठं गेली काय गेली कुठं गेली काय गेली. आणि त्या महाराजाने सांगितलं होतं तीन दिवस सलग तुमचा नवरा परेशान होईल, तीन दिवसाच्या नंतर मग खरा काय रिझल्ट कळेल. तीन दिवस झाले. तीन दिवसामध्ये तिचा नवरा नुसता चिडचिड करत राहिला, सगळ्या घराचा पसारा इकडच्या तिकडे फेकून दिला ती मूर्ती पाहण्यासाठी, पण ती मूर्ती सापडलीच नाही. तीन दिवस त्या मूर्तीचा प्रभाव त्या विश्वासावर होता आणि तीन दिवसाच्या नंतर त्याच्या डोक्यावरचा तो प्रभाव उतरला. पण जसा तो प्रभाव उतरला तसा दुसराच प्रभाव चढला. तो मंद झाला, डिम, त्याला गोष्टी कळत नव्हत्या, त्याला बोललेलं लवकर कळत नव्हतं, एकदम मंद. डिम माणूस कसा असतो, त्याला जर दोन गोष्टी बोलल्या तर नेमकीच त्याला एक गोष्ट कळते. तशा प्रकारचा तो विश्वास झाला. आत्ता पण तो तसाच आहे. त्याची वाईफ तो बिझनेस सांभाळतीये.
आणि इथंच आपली स्टोरी संपली. तर या स्टोरीपासून ना आपल्याला नेमकं काय शिकायला भेटतंय की बाबा असं काहीही करू नका की ज्याने तुम्हाला असं वाटेल की आता माझं चांगलं होतंय. आणि ठीक आहे, जर तुमचं चांगलं झालं, तुमच्या मनाच्या इच्छा जर व्हायला लागल्या तर तुम्ही आजूबाजूला बघणं विसरू नका. कारण की जर तुम्ही आजूबाजूला बघणं विसरलं तर तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर कधी होतील ना हे तुम्हाला कळणार नाही. आणि मग नंतर एक असा टाईम येईल ज्यावेळेस तुम्हाला त्यांची गरज असेल पण ते लोक तुमच्या जवळ नसतील. तर नाते जपा, संबंध चांगले ठेवा आणि सुखरूप जगा. आता आपली स्टोरी आवडली असेल ना तर मला माहिती आहे की तुम्ही नक्की माझ्या स्टोरीला लाईक करसाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करसाल आणि मला असाच सपोर्ट करत राहसाल. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय.